गुड इव्हनिंग फ्रेंड्स, सगळ्यांना नमस्कार. आज पुन्हा आपल्यासाठी एक नवीन संकल्पना घेऊन आलेलो आहे. तुम्हाला माहीत आहे की गणित समजण्यासाठी किंवा शिकण्यासाठी आपल्याला आकडेमोड येणं किंवा माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपल्याला आकडेमोड येणार नाही किंवा त्याची माहिती आपल्याजवळ असणार नाही तर आपला गणितीय क्रिया या करता येणार नाही. मग नेमकं आकडेमोड काय असतं हे आपण बऱ्याच गणितीय व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहोत. ती आकडेमोड म्हणजे बेरीज करता येणे, वजाबाकी करता येणे, गुणाकार करता येणे आणि भागाकाराची क्रिया करता येणे. पण आज मी आपल्यासाठी जी काही उदाहरणे घेणार आहे त्या उदाहरणांमध्ये देखील आपल्याला योग्य ती आकडेमोड करता येणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे गणितामध्ये उर्वरित जे काही चॅप्टर्स आहेत, जे काही प्रकरणं आहेत, ते प्रकरणे समजणे जितके महत्त्वाचे आहे तितकाच महत्त्वाचा व्हिडिओ आज होणार आहे. मग नेमकं आजच्या गणितामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची आकडेमोड करावी लागेल किंवा कोणत्या प्रकारची आकडेमोड आपण केली पाहिजे ते फार महत्त्वाचं आहे. तर बघा, आज मी तुम्हाला एक आकडेमोडी संबंधित एक टॉपिक घेत आहे. तर पहिलं हेडिंग आहे माझं, खालील प्रत्येक समूहाचा एक छेद तीन म्हणजे किती. आता बघा, खालील खालील प्रत्येक प्रत्येक समूहाचा समूहाचा एक छेद तीन म्हणजे म्हणजे एक छेद तीन म्हणजे किती. बघा, पहिलं उदाहरण दिलेलं आहे पंधरा पेन, लक्षात घ्या. दुसरं उदाहरण दिलेलं आहे एकवीस मुली. तिसरं उदाहरण दिलेलं आहे नऊ चेंडू. आणि चौथं उदाहरण दिलेलं आहे अठरा वह्या. राईट. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न काय आपला, खालील प्रत्येक समूहाचा एक छेद तीन म्हणजे किती.
आता तुम्हाला माहित आहे की या ठिकाणी एक छेद तीन हा अपूर्णांक आहे. मग खालील प्रत्येक समूहाचा, आता समूह म्हणजे काय इकडे लक्षात घ्या, समूह म्हणजे आपल्या सोप्या भाषेत संच. समूह म्हणजे काय? संच. मग पंधरा पेनांचा संच, या पंधरा पेनांचा एक छेद तीन भाग म्हणजे किती? एकवीस मुलींचा जो काही गट आहे तर या एकवीस मुलींचा एक छेद तीन गट म्हणजे किती? नऊ चेंडूंचा संच आहे तर नऊ चेंडूंचा एक छेद तीन म्हणजे किती? आणि अठरा वया आहेत की अठरा वयांचा एक छेद तीन म्हणजे किती, असा प्रश्न आहे. मग अशा वेळेला काय करायचं की अशा प्रकारची उदाहरणे जर सोडवायची असतील तर या उदाहरणांसमोरच ही उदाहरणे मी तुम्हाला सोडून दाखवतो. पंधरा पेनांचा एक छेद तीन म्हणजे किती? लक्षात घ्या, पंधरा पेनांचा एक छेद तीन म्हणजे किती? तर आता लक्षात घ्या, इथं चा आहे की नाही चा. मग जेव्हा गणितीय उदाहरणांमध्ये चा, ची, चे किंवा चे, च्या, ची असे शब्द आले किंवा अशी अक्षरं आली तर त्यासाठी गुणाकार करावा लागतो. मग इथं किती पेनांचा संच दिलेला आहे? पंधरा पेनांचा. म्हणून बरोबर लक्षात घ्या पंधरा, आता समूहाचा चा आहे ना, पंधरा गुणिला एक छेद तीन, लक्षात घ्या हे समीकरण तयार झालं. मग असं समीकरण तयार केल्यानंतर तुम्हाला एक छेद तीन ची व्हॅल्यू काढता येते, किंमत काढता येते. मग बघा तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, मग वरती कोणत्या संख्या उरल्या? पाच आणि एक. मग यांचा गुणाकार करायचा, पाच गुणिला एक पाच, पाच गुणिला एक किती येणार? पाच. लक्षात घ्या. मग जर मला एखाद्या विद्यार्थ्याने विचारलं, लक्ष द्या बरं का व्यवस्थित, कन्फ्युज होऊ नका. जर मला एखाद्या विद्यार्थ्याने विचारलं की सर पंधरा पेनांपैकी मला एक छेद तीन भाग द्या बरं पेनांचा, तर मी काय सांगेन, तुझा एक छेद तीन भाग म्हणजे तुझा तुला किती पेना येतात? पाच. म्हणजे मी तुला पाच पेना देऊ शकतो, पाच पेना देऊ शकतो म्हणजे पंधरा पैकी एक छेद तीन भाग तुला देऊ शकतो, असा त्याचा अर्थ आहे. आता एकवीस मुली बरोबर एकवीस गुणिला, तर एकवीस मुलींच्या एक छेद तीन म्हणजे किती? तर एकवीस गुणिला एक छेद तीन करू. बघा तीन एक तीन, तीन साते एकवीस, सात गुणिला एक बरोबर किती? सात. म्हणजे सात मुलींचा जो काही संघ आहे, सात मुलींचा जो काही गट आहे, तर ते सॉरी एकवीस मुलींचा जो काही गट आहे तर या एकवीस मुलींचा गट एक छेद तीन म्हणजे सात मुली. कळलं का? नऊ चेंडू बरोबर नऊ गुणिला एक छेद तीन बरोबर तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन गुणिला एक केलं तर किती येतात? तीन येतात. म्हणजे नऊ चेंडूंचा, लक्षात घ्या बरं का, नऊ चेंडूंचा एक छेद तीन म्हणजे किती? तीन चेंडू. हा लक्षात घ्या. पुन्हा अठरा वया बरोबर अठरा गुणिला एक छेद तीन, तीन एक तीन, तीन सक अठरा, सहा गुणिला एक म्हणजे बरोबर किती? सहा. म्हणजे अठरा वयांचा, लक्षात घ्या बरं का, अठरा वयांपैकी लक्षात घ्या, अठरा वयांपैकी एखाद्या विद्यार्थ्याला त्या अठरा वयांचा एक छेद तीन भाग जर द्यायचा असेल तर प्रत्येक विद्यार्थ्याला सहा वया येतील. किती येतील? सहा वया येतील. तर मला असं वाटतं की हे जे काही उदाहरण आहे लक्षात घ्या, खालील प्रत्येक समूहाचा एक छेद तीन म्हणजे किती? तर एक छेद तीन म्हणजे पहिल्या उदाहरणाचा आपण पाच काढलेला आहे एक छेद तीन, दुसऱ्या उदाहरणाचा एक छेद तीन म्हणजे सात काढलेला आहे, तिसऱ्या उदाहरणाचा एक छेद तीन म्हणजे तीन काढलेला आहे आणि चौथ्या उदाहरणाचा एक छेद तीन म्हणजे सहा काढलेला आहे. तर मला असं वाटतं की हा टॉपिक, ही कन्सेप्ट आकडेमोडची आपल्याला समजली असेल. आता याच्यासारखीच पण दुसरी कन्सेप्ट आपण समजून घेऊ. बघा, कन्फ्यूज होऊ नका, व्हिडिओ पॉज करून बघा, अशा प्रकारची उदाहरणे स्वतः मनाने तयार करा, सोडवा आणि आपला सराव होईल आणि आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. बघा, आता दुसरं कन्सेप्ट आहे आकडेमोडीची. खालील प्रत्येकाचा एक छेद पाच म्हणजे किती? लक्षात घ्या, खालील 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 प्रत्येकाचा एक छेद पाच म्हणजे किती? लक्षात घ्या, पहिल्या उदाहरणांमध्ये एक छेद तीन भाग विचारलेला होता, आता दुसऱ्या उदाहरणामध्ये खालील प्रत्येकाचा एक छेद पाच भाग विचारलेला आहे. तर बघा, पहिलं उदाहरण आहे, पहिलं उदाहरण आहे वीस रुपये. पहिलं उदाहरण आहे वीस रुपये. दुसरं उदाहरण आहे तीस किमी. किमी म्हणजे काय? किलोमीटर. हा, तीस किमी. तिसरं उदाहरण आहे, लक्षात घ्या, पंधरा लिटर, पंधरा लिटर, राईट. आणि चौथं उदाहरण आहे पंचवीस सेंटीमीटर म्हणजे पंचवीस सेमी. लक्षात घ्या, या ठिकाणी देखील वीस रुपयांचा एक संच आहे, तीस किलोमीटरचं एक अंतर आहे, पंधरा लिटरचं एक म्हणजे धारकता आहे आणि पंचवीस सेंटीमीटर हे देखील सेंटीमीटरच्या एकक आहे, आपण म्हणू अंतर म्हणू आहे, राईट, किंवा आपण त्याची लांबी रुंदी म्हणू, राईट. तर बघा इकडे लक्ष द्या की खालील प्रत्येकाचा, आता खालील प्रत्येक म्हणजे कोणतं, एक दोन तीन चार या चार उदाहरणांचा, म्हणून खालील प्रत्येकाचा एक छेद पाच म्हणजे किती, आणि पहिल्या उदाहरणामध्ये एक छेद तीन म्हणजे विचारलं होतं. मग ज्या ठिकाणी प्रत्येकाचा चा ची चे चे च्या ची असे अक्षर आली, शब्द आली, त्या ठिकाणी गुणाकार होतो, हे मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो हाव. आता बघा वीस रुपयाचा एक छेद पाच म्हणजे किती बघा, मग वीस चा आलेला म्हणजे गुणाकार करायचा, चा ची चे असे शब्द आले तर, अक्षर आली तर, तर वीस गुणिला एक छेद पाच करू आपण, पाच एक पाच, पाच चौक वीस, चार गुणिला एक केलं तर उत्तर काय येतं आपल्याला चार. म्हणजे तुम्हाला समजलं का? लक्षात घ्या, वीस रुपयाचा एक छेद पाच भाग म्हणजे चार रुपये, वीस रुपयाचा एक छेद पाच म्हणजे चार रुपये. दुसरं तीस किलोमीटर बरोबर तीस गुणिला एक छेद पाच, पाच एक पाच, पाच सक तीस बरोबर सहा, म्हणजे तीस किलोमीटरचा एक छेद पाच म्हणजे सहा किलोमीटर. लक्षात घ्या, तीस किलोमीटरचा एक छेद पाच म्हणजे किती, सहा किलोमीटर. त्याच्यानंतर पंधरा लिटर बरोबर पंधरा गुणिला एक छेद पाच, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा बरोबर तीन, तीन गुणिला एक केलं तर म्हणजे पंधरा लिटरचा एक छेद पाच, लक्षात घ्या बरं का, पंधरा लिटरचा एक छेद पाच म्हणजे तीन लिटर, कळलं का? त्यानंतर पंचवीस सेंटीमीटर बघा, पंचवीस गुणिला एक छेद पाच बरोबर पंचवीस येईल. कसं पंचवीस येईल बरं? पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच गुणिला एक, सॉरी सॉरी पाचा पाचा पंचवीस, पाच येईल का पंचवीस नाही, पाच, लक्षात घ्या, पाचा पाचा पंचवीस आणि पाच गुणिला एक पाच, म्हणजे पंचवीस सेंटीमीटरचा, लक्षात घ्या, पंचवीस सेंटीमीटरचा एक छेद पाच म्हणजे किती, पाच सेंटीमीटर. कळलं का? याचा एक फोटो घ्या, स्नॅपशॉट घ्या, पुन्हा पुन्हा उदाहरणं बघा, जेणेकरून आपल्याला कन्फ्यूज होणार नाही. आणि गणितीय क्रियेमध्ये किंवा गणितामध्ये साधी बेरीज गुणाकार, साधी बेरीज, साधी वजाबाकी, साधा गुणाकार, साधा भागाकार करत असताना जसं आपण सुरुवातीला as a fresher, as a learner जसं आपण बेसिक ऑपरेशन म्हणजेच काय, ऑपरेशन म्हणजे काय, क्रिया, गणितीय क्रिया ज्या आपण शिकतो, तर अपूर्णांकाच्या संदर्भात देखील गणितीय क्रिया या कशा केल्या जातात याचं उत्तम उदाहरण आहे ही, बरोबर. याचा एक फोटो घ्या, स्नॅपशॉट घ्या, आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करा वाटल्यास, काही अडचण नाही. पुस पुसत आहे मी आता, बघा. त्याच्यानंतर अजून आपण उदाहरणं बघू. म्हणजे आपली अशी प्रॅक्टिस झाली का तर आपल्याला आकडेमोड करता येते, आपल्याला गणित सोडवता येतात, संख्यांवर आधारित किंवा काही साधी साधी शाब्दिक उदाहरणं देखील आपल्याला सोडविता येतात. आता बघा, त्यानंतरचा प्रश्न काय आहे, खालील संख्यांच्या दिलेल्या, लक्षात घ्या, खालील खालील संख्यांच्या संख्यांचा संख्यांचा दिलेल्या अपूर्णांका एवढा दिलेल्या अपूर्णांका एवढा एवढा भाग काढा. भाग काढा म्हणजे त्याची व्हॅल्यू काढा किंवा किंमत काढा असं त्याचा अर्थ आहे, राईट. आता बघा, पहिलं उदाहरण आहे तीसच्या दोन छेद तीन. ही थोडी वेगळी उदाहरण आहे बघा, तीसच्या दोन छेद तीन. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण काय बघा, बावीसच्या बावीसच्या सात छेद अकरा. तिसरं उदाहरण काय बघा, चौसष्टच्या तीन छेद आठ. आणि चौथं उदाहरण बघा, पासष्टच्या तीन छेद तेरा. लक्षात घ्या. आता याच्या अगोदर पहिल्या ज्या काही आकडेमोडीच्या दोन कन्सेप्ट आपण समजून घेतल्या त्या पण सारख्या होत्या. या चार उदाहरणांचा संबंध देखील त्यासारखाच आहे, पण याचं समीकरण कसं तयार करतात आकडेमोड करण्यासाठी ते समजून घेऊ. आणि एकदा समीकरण तयार झालं तर आपल्याला माहित आहे गणितीय उदाहरण सोडवणे सोपे असते. लक्षात घ्या, खालील संख्यांच्या दिलेल्या अपूर्णांका एवढा भाग काढा. आता अपूर्णांक म्हणजे काय, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्या संख्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात मांडल्या जातात किंवा ज्या संख्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाच्या स्वरूपात मांडल्या जातात अशा सर्व प्रकारच्या संख्यांना अपूर्णांक संख्या असे म्हणतात. भले त्याला साधा अपूर्णांक असा शब्द असेल, व्यवहारी अपूर्णांक असा शब्द असेल, पूर्णांकयुक्त अपूर्णांक असा शब्द असेल किंवा मिश्र अपूर्णांक शब्द असेल, पण हे सगळे संकल्पना, या सगळ्या संकल्पना अपूर्णांकाच्या अंडरमध्ये येतात. राईट. आता बघा, खालील संख्यांचा दिलेला अपूर्णांक एवढा भाग काढा. मग इथं काय म्हटलंय, तीस चा, इथं चा शब्द आहे बघा, सॉरी चा अक्षर आहे बघा, इथं पण, इथं पण आणि इथं पण, चारही उदाहरणामध्ये चा हे अक्षर दिलेलं आहे. मग तीस चा, मग मी तुम्हाला काय सांगितलंय, चा ची चे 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 ची म्हणजे काय गुणाकार. मग आता याचं समीकरण मांडू आपण. बघा, तीस चा म्हणजे तीस गुणिला दोन छेद तीन, झालं की नाही समीकरण तयार? बरोबर, समीकरण तयार झाले की नाही? आता दुसऱ्याचं पण समीकरण तयार करू आपण. बघा, बावीस चा बरोबर बावीस गुणिला सात छेद अकरा, हे सोडवायचे बाकी बरं का अजून, फक्त तुम्हाला समीकरण तयार करून देते मी अगोदर. चौसष्टचा तीन छेद आठ, बघा चौसष्ट गुणिला तीन छेद आठ समीकरण तयार झालं. आणि शेवटचं आहे पासष्ट गुणिला तीन छेद तेरा, राईट.